नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने अर्धापूर शहरामध्ये मुख्य रस्त्यावर जो बाजार भरत होता तो बाजार मुख्य रस्त्यावर न भरवता इतरत्र भरवण्यासाठी अर्धापूर नगरपंचायतला युवा युवा ग्रामीण संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले होते आणि अर्धापूर नगरपंचायतने त्याचे तात्काळ दखल घेऊन आज आपण पाहू शकता की अर्धापूर शहरातील हा मुख्य रस्ता आहे, जिथे कुठल्याही प्रकारच्या बाजारामध्ये बसलेले भाजीपालेवाले असतील किंवा कापड दुकानवाले असतील कुणीही दिसत नाही आणि जी ट्रॅफिक होत होती नेहमीच्या प्रमाणे त्या ती आज ट्रॅफिक दिसत नाही. आपण पाहू शकता परिपूर्ण दोन्हीही साईड एकदम मोकळ्या झालेल्या आहे, ज्यामुळे लोकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुखाचा श्वास घेत घेण्यात येत आहे. आणि हा बाजार ज्यावेळेस रस्त्यावर भरत होता त्यावेळेस विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागत होती. अर्धापूर शहरामध्ये एखादी व्यक्ती, एखादी महिला, एखादं बाळ, एखादं मूल ज्यावेळेस बिमार पडायचं त्यावेळेस त्या त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागत असायची. आता आपण पाहू शकता की हा रस्ता परिपूर्ण मोकळा झालेला आहे. दोन्ही साईडनं पाहू शकता हा गावामध्ये जाणारा मुख्य रस्ता आहे आणि या साईडनं गावामध्ये एंट्री करणारा रस्ता आहे. दोन्ही साईडला आपण पाहू शकता की एकदम नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचे कर्मचारी प्रत्येक ठिकाणी उभे केलेले आहेत. जे बाजारामध्ये जे गुत्तेदार आहेत त्या गुत्तेदारांना सुद्धा या ठिकाणी त्यांच्या उभं करण्यात आलेलं आहे. सांगण्यात येत आहे, कुठल्याही प्रकारचा बाजार भरू नये, कुठल्याही प्रकारचे साहित्य घेऊन बसून नये, ज्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होईल असं काही कर्मचारी सुद्धा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कर्मचारी सुद्धा या ठिकाणी फेरफटका मारत आहेत, लोकांना या रस्त्यावरती बसू देत नाहीयेत. आणि मी पुन्हा एकदा नगरपंचायतच्या माध्यमातून मी खरंच आभार मानतो, कारण की त्यांनी जे आम्ही निवेदन दिले होतं त्या निवेदनाची तात्काळ दखल घेतली आणि एवढ्या कमी दिवसामध्ये, अवघ्या चार दिवसामध्ये आपण पाहू शकता की अर्धापूर शहरातील हा मुख्य रस्ता एकदम मोकळा एकदम मोकळा झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा कुठली रस दिसत नाहीये. आणि असेच जर काम होत राहिले तर मी खरंच सांगतो की अर्धापूर शहर हे शहर नसून एक सुंदर शहर होईल. आपण काही दुकानदारांच्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत बाहेरगावून बाजारासाठी येणारे काही नागरिक, जे आज रस्त्यावर जे बाजार जो भरलेला नाहीये, इतरत्र ठिकाणी भरलेला आहे, त्या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
खूप छान आहे सर, सगळ्या सगळ्यासाठी चांगलं आहे ते आणि इतर कोणाला त्रास होऊ नये याच्यासाठी खूप चांगलं आहे सर.
आपण पाहिलं, खूप छान प्रतिक्रिया मिळत आहेत आपल्याला.
आपल्यासोबत काही दुकानदार बांधव आहेत, आपण त्यांनाही विचारूया. जे अर्धापूरमध्ये जो अगोदर रस्त्यावर बाजार भरायचा तो आज इतरत्र बसवल्यामुळे रस्ता मोकळा झाला, त्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं बरं?
सर, लय चांगलं वाटतं एकदम. लय अडचण होते बाजारामुळे, ते तकलीफ लय जणांना होतं आणि दुकानदाराला लय तकलीफ होते. समोर भरपूर गाड्या लागत होती दुकान यायला जागा नव्हती आमच्या गिरायकाला. भरपूर तकलीफ होती सर.
आपण काय सांगू इच्छिता?
अ, रस्त्यावर जो बाजार भरत होता त्यामुळे पब्लिकला बी परेशानी होत होती, दुकानदारांना पण, आणि जो पण कोणी खरेदीसाठी किंवा कशासाठी येत असेल त्याला प्रॉब्लेम होती आणि हे बाजार उठल्यामुळं अतिशय चांगलं झालेलं आहे.
आपण पाहू शकता की या ठिकाणी लोकांच्या सुद्धा खूप छान अशा प्रतिक्रिया आहेत. मी पुन्हा एकदा नगरपंचायत अर्धापूरचे अं, धन्यवाद करतो आणि अभिनंदन यासाठी करतो की कमी वेळामध्ये त्यांनी हे नियोजन लावलेलं आहे आणि युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी पहिले हे अं, निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची दखल तात्काळ नगरपंचायतने घेतली. मी त्या सुद्धा नगरपंचायत युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या पत्रकार बांधवांना पुनश्च शुभेच्छा देतो. मी आनंद शिंगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.